प्रशिक्षण कसं झालं?
विश्राम, परेड सावधान. एक साथ राष्ट्रगीत के लिए तैयार होंगे, तैयार हो. एक साथ ऊंची आवाज में राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर. तैयार होंगे, तैयार हो. एक साथ ऊंची आवाज में प्रार्थना शुरू करेंगे, शुरू कर.
NEP 2020, भारताच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक नवी शिक्षण क्रांती. एरवी या बाकांवर आमचे विद्यार्थी असतात, पण आज आम्ही पुन्हा विद्यार्थी बनून त्यांची जागा घेतली.
अगदी कमी खर्चात स्वतःच परिणामकारक शैक्षणिक साधन कसं तयार करतात ते प्रत्यक्ष या ठिकाणी अनुभवायला मिळालं. सरांनी जवळजवळ 220 प्रकारचे शैक्षणिक साहित्य स्वतः तयार केलेले आहेत. त्यातलेच काही साहित्य त्यांनी आम्हाला प्रत्यक्ष दाखवले व ते तयार कसे करायचे ते देखील सोपं करून सांगितले.
ध्वनी तरंग जे असतात ते कसे आपल्या या ह्याच्यात दोन तरंग असतात,
ध्वनी तरंगाबद्दल आपण फक्त ऐकलंय आणि हे ध्वनी तरंग आपण प्रत्यक्ष प्रयोगाच्या माध्यमातून कसे दाखवू शकतो हे सरांनी एकदम सहज आणि सोप्यारीत्या फक्त स्ट्रॉच्या माध्यमातून तयार केलेल्या या शैक्षणिक साधनातनं दाखवले.
ध्वनी तरंग जे असतात ते कसे असतात? हे ध्वनी तरंग मी जेव्हा बोलतोय तेव्हा ते तरंगाच्या रूपात तुमच्या कानाच्या पडद्यावर पडतात, म्हणजे डायफ्रामवर पडतात आणि तुमचा पडदा फाटल्यानंतर तुम्हाला ऐकू येतं. हे तत्व आपण नंतर सांगू. पण ध्वनी माझ्यापासून निघालेला ध्वनी तुमच्यापर्यंत कसा पोहोचतो, बरोबर आहे? तर जे तरंग आहेत ते तरंग आपल्याला दाखवायचे, ध्वनीचे तरंग दाखवायचे, ते कसे जातात, ते जेव्हा जातात तेव्हा ते रेअरफॅक्शन आणि संपीडन आणि विरलन बनवतात. ते आठवतंय तुम्हाला? जवळजवळ येतात आणि दूर दूर जातात, कॉम्प्रेशन आणि रेअरफॅक्शन. तर तेच आपल्याला या ठिकाणी दाखवायचं आहे. हे जर थोडं चालू करू, हे बघा, गेले गेले आणि आले, पार्टिकल्स आलेत का एका जागावरून? नाही, स्ट्रॉ तिथल्या तिथंच आहे, परंतु असं वाटतंय की एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी. हे बघा, दिसतंय? परत वापस येतं, तिकडून परत इकडे येतं. म्हणजे अशा प्रकारे ध्वनी काय होतात, प्रसारण होतं. ध्वनीचं प्रसारण जे होतं ते आपण ह्या
या प्रकल्पाची आम्ही सुरुवात ही उद्दिष्टांपासून केलेली आहे. त्याच्यामध्ये आम्ही उद्दिष्ट सादर केलेली आहेत, त्याची कारणे काय काय आहेत जलप्रदूषणाविषयी, त्यानंतर जलप्रदूषण झाल्याने कोणकोणते परिणाम होतात मानवी जीवनावर किंवा मानवी आरोग्यावर, याविषयी या संदर्भात आम्ही सविस्तर अशी माहिती या प्रोजेक्टच्या दिलेली आहे. Thank you.
प्रकल्प अंतिम टप्प्यात आलेला आहे.
शेख सर म्हणताय we are back benchers.
खाद्यसंस्कृती, त्यांची चव कशी असेल, त्याचं वैशिष्ट्य काय, कोणत्या राज्यामध्ये कोणत्या प्रकारचा अन्नपदार्थ फेमस आहे, या संदर्भामध्ये शैक्षणिक साधन निर्मिती चालू आहे.
मी आमिर अकबर शेख, प्राथमिक पदवीधर शिक्षक. आज आमचं इथं दिवस 6वा प्रशिक्षणाचा, नवनियुक्त शिक्षकांचा जो Induction Programme इथं घेतला जात आहे. तर आज आमच्या गटाला आम्ही कुल क्रमांक 3मध्ये सर्व प्रशिक्षणार्थी आहोत आणि आज आम्ही एक प्रकल्प करत आहोत. आमच्या प्रकल्पाचा विषय पारंपरिक व अपारंपरिक ऊर्जा स्रोत असा आहे आणि सर्व आम्ही हे एकमेकांना गटकार्य करत आहोत आणि याद्वारे आम्हाला एक म्हणजे विद्यार्थ्यांना कसं गटकार्यामध्ये सामील करता येईल याची जाणीव होत आहे आणि याच्यात आम्हाला खूप मजा येत आहे.
माईक आणतो मी उद्या.
AR आणि VR सारख्या टेक्नॉलॉजीचा वापर करून अध्यापन प्रभावी कसं करता येईल त्याचं हे एक दर्शन.
त्या पद्धतीने तो तिथलचा व्ह्यू म्हणजे जे सिंह आहे त्याच्या आजूबाजूला काय आहे हे मला इथे बसल्या बसल्या ते तिथे दिसायला लागेल.
360 360 म्हणतो
360. आता पहा,
VR player.
VR.
Okay.
कितीही रट्टा मारला तरी कायदे काही डोक्यात जात नाहीत, म्हणून त्याबद्दल नाट्य सादर करून घेतले गेले. नंतर मात्र सगळं काही कायद्याने डोक्यात बसलं.
तुला पैसे द्यावे लागते तुला शर्टचे. कोण वगैरे काय नाही, तुझ्या दिसत नाही का? 2000चं शर्ट खराब झालं काय कळायला का?
रुपये पाहिजे मला यांचे. अहो, सोडून द्या मॅडम, तुम्हाला माहिती आहे का मी कोण आहे इथला? माहिती आहे का? नाही माहित नाही तुम्हाला, माहिती करून घ्या.
गेला राहू द्या.
माफ करा साहेब. तुम्हाला पैसे लागतील.
ठेवता असं. किती वय काय आहे त्याचं सांगा तरी. काय वय आहे त्याचं? अहो पण यांचा ड्रेस खराब झाला, याला कवळा मुलगा दिसतोय हो. शाळेत जायचं वय.
पुलं म्हणतात, उपजीविकेसाठी आवश्यक असणाऱ्या विषयाचं शिक्षण जरूर घ्या, पोटापाण्याचा उद्योग जिद्दीनं करा, पण एवढ्यावरच थांबू नका. साहित्य, चित्र, संगीत, नाट्य, शिल्प, खेळ यातल्या एखाद्या तरी कलेशी मैत्री जमवा. पोटापाण्याचा उद्योग तुम्हाला जगवील, पण कलेशी जमलेली मैत्री तुम्ही का जगायचं हे सांगून जाईल. एकूणच 7 दिवसांच्या या प्रशिक्षणात खूप काही नवं शिकायला मिळालं. आता इथे एवढ्या कमी वेळेत सगळं काही दाखवणं शक्य होणं नाही, पण बहुतेक पुलं म्हणतात तसं आयुष्याच्या कलेशी मैत्री जमवायला प्रशिक्षणाची मदत होईल अशी आशा आहे.
आनंदाने मन हे नाचे, स्वागत करूया सकल जनाचे.
चला तर मग मित्रांनो, लागूयात मग नव्या तयारीला, कारण उद्याचं या बलशाली भारताचं हे भविष्य आतुरतेनं आपली वाट बघतंय.